तर बघा, सकाळी परिक्रमावासी आवरून पुढे जाण्यासाठी तयार आहेत. नर्मदे बाबा, नर्मदे. हे बाबा बसलेले आहे खाई. नर्मदे हर. बाबा, तुम्ही कुठून आहात?
महाराष्ट्र, नाशिक.
बाबा, तुम्ही कुठून आहात?
महाराष्ट्र, नाशिक, सोमठान देश.
बाबा, तुम्ही कुठून आहात?
महाराष्ट्र, नाशिक.
नाव काय आपलं ते सांगा ना.
चांगदेव महादू गंगाव.
बाबा, तुम्ही कुठले?
सोमठान देश.
तर हे सर्व एका गावातील परिक्रमावासी आहेत. परिक्रमेत कसा वाटतंय बाबाजी तुम्हाला?
लय आनंद.
आता तुम्ही थोड्या दिवसात घरी जाणार आहात तर जयंती झाल्यानंतर, बरोबर? घरी गेल्यावर करमन का तुम्हाला?
नाही बाबा.
काय वाटतंय?
इकडेच बरं आहे.
बरं, पुन्हा येणार का चतुर्मासला?
मग.
नर्मदे हर.
नर्मदे.
तर बाबा, तुम्हाला कसं वाटतंय?
हो, लय मस्त वाटतं इकडं.
लय आनंद.
आनंद मयाच्या.
घरी गेल्यावर आठवण येईल का मैयाची?
हो, मयाची जी आठवण खूप आली तेव्हा घरी काय हं? मयाचे लय, मया लय आनंद आहे.
नर्मदे. बाबा, तुम्हाला कसं वाटतंय? घरी गेल्यावर करमन का तुम्हाला?
काय करमायचं, 2-3 महिने सगळे एकत्र मित्रमंडळी झाली मस्त, त्याच्यामुळं काय घरी करमायचं नाही.
काय काय अनुभव आलेत आतापर्यंत?
भरपूर अनुभव आले माईच्या रस्त्याला.
मैया वेळेवर जेवायला देत होती का?
हो, मग जेवण बिवण, चहा पाणी.
वेळेवर रात्री विश्रामसाठी भेटत होतं का?
सगळे बरोबर टायमिंग सर भेटत होतं.
नर्मदे हर. बाबा, असे वा दर्शिक असे लाईटात. नर्मदे हर. बाबा, तुम्हाला घरी गेल्यावर करमन का?
कस काय करमत?
मायाची आठवण येईल का?
मग भरपूर वेळ.
आतापर्यंत काय काय अनुभव आले आपल्या बाबतीत?
इतके अनुभव आले की जे सांगता येत नाही असे अनुभव.
आपली किती परिक्रमा होती आता ही?
दुसरी परिक्रमा.
पुढच्या वर्षी येणार काय?
जरूर येणार.
नर्मदे हर.
ओके.
नर्मदे हर.
अरे, अशीच व्हिडिओ टाकीत राहा बाबा, चांगलं आहे, आनंद आहे, लय आनंद आहे. हा.
नर्मदे हर. तर मंगलधाम आश्रम येथे रात्री विश्राम केल्यानंतर आता मी मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर. तर सर्व पराक्रमीवासी पुढे गेलेले आहेत. कोणी 5ला गेलंय तर कोणी 6ला गेलंय. मी चाललोय आता. सकाळचे बघा आता 7 वाजून 8 मिनटं झालीत आणि मी पुढे निघलोय. आजचा प्रवास फक्त 26 किलोमीटरचा आहे आपला. नर्मदे हर. डायरेक्ट संध्याकाळच्या भोजन प्रसादासाठी जाणार आहोत आपण. रतवाडा येथे थांबलो होतो, जिल्हा नर्मदापुरम. आता पुढे मार्गस्थ होत आहे मी. नर्मदे हर, नर्मदे हर हर. तर पुन्हा एकदा मला एक गाव लागला आहे बगलवाडा. तर या बगलवाड्या गावातनं मी पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. हे बघा, उन्हामध्ये सकाळी सकाळी थंडी वाजते म्हणून बाबाजी बसलेले आहेत. हे बघा छोटंसं वासरू. नर्मदे हर, नर्मदे हर. आता गाव समाप्त झालेलं आहे. थोडंच आहे गाव, छोटंसंच गाव आहे, पण एकदम मस्त माणसं आहे तिथले. मी एका बाबाजींना दूध मागितलं तर दूध दिलं प्यायला सकाळी सकाळी. नर्मदे हर ए हर. तर इकडे पहा, तिकडे गहूच गहू दिसतोय. बघा कसं शेत भरलेलं आहे गव्हानी. इकडे पण आहे, पण इकडे झाडे असल्यामुळे दिसणार नाहीये आणि सूर्य इकडनं असल्यामुळे दिसत नाहीये. आणि इकडचं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जिकडे पाहावं तिकडे गहूच दिसतोय. नर्मदे हर. बघा, गव्हाचं क्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेलं हे MP राज्य. आपण तेथे सध्या आता परिक्रमा करत आहोत नर्मदा मैयाची. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, दे हर. बघा, मी सध्या रेल्वेच्या उड्डाण पुलावरती आहे. हे गाव आहे धरमकुंडी. तर बघा, हा रेल्वेचा उड्डाण पूल आहे आणि इकडे बघा सगळा गहूच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे धरमकुंडी म्हणून गाव आहे आणि हा रेल्वेचा ब्रिज.
नर्मदे हर. फेरी चालली आहे. खाली रेल्वेचा रूळ आहे. दोन तीन प्रकारच्या मशिनरी गेलेल्या आहेत आता. असं धरमपूर म्हणून गाव आहे. इकडनं जुना रस्ता आहे आणि हा नवीन ब्रिज आहे. गाव किती सुंदर आहे बघा. इकडे ही मशिनरी गेलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा, थोडंसं जंगल लागलेलं आहे. आता जंगलातनं चाललोय. एवढं पण नाही दाट, गाड्या येतात जातात, भीती कशाची नाही. चाललोय आता जंगलातून. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नगरी सिवनी मालवा येथे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मी सिवनी मालवा या गावात प्रवेश करत आहे. नर्मदे हर. तर आपल्याला सरळ जायचं आहे, इकडनं न जाता सरळ जायचं आहे. हा हरदाला जातो रोड, बायपास मार्ग आहे, पण आपण गावातनं जाणार आहोत. आश्रम बघूया कुठे आहे ते. नर्मदे हर. इकडनं बायपास आहे हरदाला जायला, आपल्याला पण हरदालाच जायचं आहे. पण सध्या सिवनी मालवा या गावातून जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर मी सिवनी मालवा या गावात आहे. अजून काय गाव संपलेलं नाही, भरपूर वेळ झाला लागतंय, मी चलतोय. तर मी एक सांगतोय की चालता चालता मला एक स्वीट होम दिसलं होतं. त्या स्वीट होममध्ये मी रबडी खाल्ली आणि दोन रसगुल्ले खाल्ले, पण त्या बाबाजींनी आपल्याकडून पैसे घेतलेले नाहीत. मी नर्मदे हर करून तिथून निघून आलो आहे. आता चाललोय पुढे समोर भरालिया म्हणून गाव आहे, तिथे आश्रम आहे, तिथे थांबणार आहे आता. नर्मदे हर.
तर पुढं आल्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्रातली बँकेची शाखा इथं दिसली आहे मला आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर जे माझे चॅनलवरती नवीन परिक्रमावासी आहेत तर त्यांना एकच सांगू इच्छितो की सिवनी मालवा इथे आल्यानंतर तर इथे हॉटेल आहे, तर त्या हॉटेलवरती असं शेजारी फलक लावलेला आहे ओंकारेश्वरला जाण्यासाठी. तर आता फक्त आपलं अंतर राहिलं आहे 209 किलोमीटर. नर्मदे हर. तर हे बाबाजी आहेत, तर हे बालभोग देतात आणि चहा पण साठी आग्रह केला होता, पण मी चहा काय घेतलेला नाही. या बाबाजींनी ते फलक लावलेला आहे आणि आपल्याला एक कॉम्प्लेट दिलेला आहे, त्या पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत. नर्मदे हर. तर बाबाजी आपका नाम बता दो. नर्मदे हर हर. तर बघा आत्ताशी सिटी संपली, इकडनं आलोय, सिटी आत्ताशी संपली आहे. आता आपल्याला जायचं आहे फक्त एक 2 ते 3 किलोमीटरवर. उद्याचे दिवस आराम करणार आपण आणि मग पुढे निघणार. उद्या तर काही व्हिडिओ येऊ शकणार नाही माझा, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. नर्मदे हर.